Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, GHUMTA CAMERA NEWS CHANNELमध्ये सर्व दर्शकांचं स्वागत आहे. नुकतेच अकोला येथे लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे मासिक विचार मंथन छेचाळीसवा हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये विविध मान्यवरांचा सन्मान चिन्ह देऊन व शॉल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय देशमुख यांनी का कार्यक्रमाबद्दल आपले मत प्र मांडले. त्याचप्रकारे अ, कार्यक्रमाचे अध्यक्ष, कार्यक्रमाचे प्रमुख अतिथींनीसुद्धा आपले विचार व्यक्त केले. यावेळी बहुसंख्य पत्रकार मंडळी कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होती आणि यावेळेस कार्यक्रमाची वाटचाल कशी असावी आणि कार्यक्रम पुढे कसं असावे या याबाबत अ, संस्थेचे अध्यक्ष संजयजी देशमुख यांनी सगळ्यांना अवगत केले आणि केलेल्या काराचा कार्याचा आढावासुद्धा त्यांनी आपल्या या मनोगतमध्ये व्यक्त केला. त्याचप्रकारे या कार्यक्रमाला सह सहकार्य म्हणून राजेंद्र देशमुख, इतर सगळं संस्थेचे सं पदाधिकारीगण उपस्थित होते. पुढे बघा. धन्यवाद. नमस्कार, GHUMTA CAMERA NEWS CHANNEL में सभी दर्शकों का हार्दिक स्वागत है. इस चैनल के माध्यम से नज़र हर खबर पर इस के इस स्लोगन के द्वारा हर खबर पे नज़र बनी रहने की भी हमारी एक मंशा रही. इस चैनल को सब्सक्राइब करने से विनती है कि इस चैनल को सब ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करें.
आजचा आपला जो महत्त्वाचा विषय आहे की महाराष्ट्र शासनानं ज्या कल्याण योजना निर्माण केल्या आहेत त्या कल्याण योजनातील अटी अत्यंत क्लिष्ट आहेत. अनेक आचार्य बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजनेमध्ये बऱ्याच पत्रकारांनी प्रस्ताव दाखल केले, पण बरेचसे पेन्शन मागणारे वर गेले पण त्याला पेन्शन मिळालेली नाही. अशा भरपूर योजनांमध्ये हे विचित्र त्रुटी काढल्या जातात. उदाहरणार्थ आमच्या मुकुंद देशमुख आहेत, प्रेस फोटोग्राफर आहेत. माहिती कार्यालयापासून कडून इतक्या वर्षापासून ते मानधन घेतात प्रेस फोटोग्राफीचं, त्यांचे त्यांच्याकडे पावते आहे, तरी पत्रकारितेचा पुरावा सादर करा म्हणून त्यांची फाईल रिजेक्ट झाली. वृत्तपत्राची जोडलेली आहेत त्यांनी. आता महाराष्ट्र शासनाच्याच पावत्या असल्यावर पुरावा काय मागतात? तर असे जे काही हे आहे, तर महाराष्ट्र शासनानं आवाहन केलं होतं की पुत्र पत्रकार कल्याण योजनांमध्ये काय दुरुस्त्या करायच्या आहेत, कसं व्हायला पाहिजे, याच्याबद्दलचे अभिप्राय मागवा, दुरुस्त्या मागवा. आणि त्याच्यावर मी झगडलो, कारण त्यांनी ते पत्र अकरा तारखेला बुधवारी काढलं आणि सोळा तारखेला सबमिट करा असं डी I O आणि उपसंचालकांना सांगितलं. योगायोगाने ते पत्र माझ्या हाती पडलं, ते अंतर्गत होतं त्यांचं. पण तुम्ही दोन दिवस फक्त ऑफिशियल देता, गुरुवार आणि शुक्रवार, सोळा तारखेला सबमिट करायला सांगता, म्हणजे कागदी घोडे नाचवायचा प्रयत्न आहे का? म्हणजे ज्या काही विशिष्ट संघटना आपल्या हाताशी शासनाने ठेवल्या त्यांच्याकडून थातून त्यांच्या जिल्हा कार्यकारिणीकडून हे घ्यायचं आणि ते जोडायचे, हे एवढे बोलावले साहेब आणि ते फाईल बंद करायचं, असा हा प्रकार आहे.
तर मी हे केल्यानंतर त्याच्यावर सुधारणा झाली. ठाण्याचे डी I सोळा तारखेला पत्र टाकलं, खाली डेटच नाही ठेवली, म्हणजे परत ते पत्र काढू शकत नव्हते कारण त्यांची चूक दिसली असती, म्हणून त्यांनी टेलिफोनिक टॉकिंग करून त्याच्यात हे केला. मला डी I आपले बोलले, जाऊ द्या सोळा तारीख काय पाठवून द्या, आपले निवेदन परवा आपल्या जिल्हा कार्यकारिणीने दिलं, परभणीवाल्यांनी दिलं. तर त्या कल्याण योजनामध्ये काय दुरुस्ती आपण सुचवल्या ते मी आपल्याला एक दोन मिनिटात वाचून दाखवणार आहे, जास्त वेळ घेणार नाही. हे झाल्यानंतर माझं प्रस्ताव संपवेल. हे महासंचालकांना दिलं आणि मुख्यमंत्र्यांनी पाठवलं चोवीस तारखेला, पंचवीस तारखेला रिसिप्ट पण आली, माहिती जनसंपर्काला पाठवलं म्हणून मुख्यमंत्र्यांकडून. माननीय महासंचालक माहिती व जनसंपर्क मंत्रालय मुंबई, विषय पत्रकार कल्याणासंबंधी शासनाच्या माहिती जनसंपर्क विभागांतर्गत राबवित येत असलेल्या विविध योजनांसाठी सुधारणा आणि अभिप्राय माग मागविण्यात आलेल्या सूचना, त्यानुसार लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाला अपेक्षित सुधारणा. माननीय महोदय, पत्रकार कल्याणाच्या विविध योजनांमधील अटी आणि नियम अत्यंत जाचक असल्याने त्यात बदल करावे अशा मागण्या लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाने आपणाकडे यापूर्वी वारंवार केलेल्या आहेत. त्याबाबत विचार होऊन अपेक्षित सुधारणा करण्याची तयारी आपणाकडून दाखविण्यात आली आहे. त्याबद्दल महाराष्ट्र शासन आणि मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे तथा अंमलबजावणीतील वरिष्ठ अधिकारी म्हणून आपले सुद्धा आम्ही आभारी आहोत. विविध योजनेतील नियम अटींमध्ये अपेक्षित सुधारणा. एक, आचार्य बाळशास्त्री जांभेकर ज्येष्ठ सन्मानी पत्रकार सन्मान योजना. नंबर एक, या योजनेसाठी अनुभवाची अट ही वीस वर्षाची ठेवावी, तीस वर्षाची अट रद्द केली जावी. बंद वय बंधन अठ्ठावन्न वर्ष असावे. नंबर दोन, अधिस्वीकृतीधारक पत्रकारांची अधिस्वीकृती पत्रिका दर दोन वर्षातील नियम व अटींच्या कडक पडताळणीतून कायम केली जाते. अशा पत्रकारांसाठी त्यांचा वीस वर्षापासूनचा अधिस्वीकृतीचा काळ हाच या योजनेसाठी पुरावा म्हणून ग्राह्य धरावा. अशा पत्रकारांना अन्य कोणतेही पुरावे मागण्यात येऊ नये. नंबर तीन, स्पर्धेचा काळ आणि शासनाकडून मिळणाऱ्या अत्यल्प जाहिरातींच्या परिस्थितीमुळे मध्यम आणि लघु वृत्तपत्रे टिकवणे कठीण झालेले आहे. त्यामुळे अशा पत्रकारांना उदरनिर्वाहासाठी छोटा मोठा वेगळा व्यवसाय हा करावाच लागतो. निवृत्तीच्या काळात तोही बंद पडतो. म्हणून पत्रकार हा पत्रकारच समजावा, त्याचा दुसरा व्यवसाय असूच नये ही अट रद्द करावी. ही अट म्हणजे महाराष्ट्रातील लघु आणि मध्यम वृत्तपत्रांवर अन्याय आहे. त्यांच्या वार्धक्यात त्यांना या योजनेपासून वंचित ठेवण्याचा हा अन्याय ठरतो. नंबर चार, महाराष्ट्रातील असंख्य पत्रकारांना आर्थिक लाभाच्या दृष्टिकोनातून एक वृत्तपत्र सोडून दुसऱ्या वृत्तपत्रात नोकरी करावी लागते, म्हणून हा त्यांचा सेवेतील ब्रेक समजण्यात येऊ नये. एकूण वर्ष म्हणजे सलग सेवा समजावी. सलग सेवेची अशा प्रकारची अट ही रद्द करावी, मध्ये ब्रेक आला तर.
नंबर पाच, तीस वर्षापूर्वीपासून पत्रकारितेमध्ये सक्रिय असणाऱ्या पत्रकारांना पुराव्याचे कागदपत्र सांभाळण्याची आवश्यकता वाटत नव्हती. यापूर्वी पुढे मिळणाऱ्या लाभाबाबत त्यांना अंदाज नव्हता. त्यामुळे राज्यात असे असंख्य पत्रकार आहेत की ते पुरावे सादर करू शकत नाहीत. त्यामुळे त्यांना लोकस्वातंत्र्य पत्रकार त्यामुळे त्यांना लोकस्वातंत्र्य त्यामुळे त्यांना लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या शिफारशींचा पुरावा ग्राह्य धरून या योजनेमध्ये समाविष्ट करण्याचा सहानुभूतीने विचार करावा. अशा प्रकारच्या तडजोडीने ते वंचित राहणार नाहीत, त्यांना न्याय मिळेल. उत्पन्नाची दोन लाखाची अट रद्द करून ती सात लाख करावी. नंबर सात, साप्ताहिक वृत्तपत्रांच्या प्रेस लाईनमध्ये मुद्रक, मालक, संपादक, प्रकाशक म्हणून एकाच व्यक्तीचे नाव असते. मुद्रक अथवा प्रकाशक म्हणून नाव आहे म्हणजे तो पत्रकार अन्य व्यवसाय करतो असे नाही, ते फक्त सोयीसाठी असते. त्यामुळे प्रकाशक आणि मुद्रक म्हणून नाव असणाऱ्यांचा अन्य व्यवसाय आहे असे समजू नये, त्यालाही लाभ मिळावा या कारणाने राज्यातील अनेकांचे अर्ज नामंजूर केलेले आहेत. हा असा अन्याय हा पत्रकारांवर होऊ नये. नंबर सात, समान योजनेतील सॉरी सन्मान योजनेतील लाभार्थी पत्रकाराचे निधन झाल्यास त्याच्या पत्नीला ऑब्लिक पतीला या योजनेचा आजीवन लाभ देण्यात यावा. नंबर आठ, महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क खात्यामध्ये विविध कार्यालयात मानधन तत्वावर छायाचित्रणाचे कार्य करणाऱ्यांना वेगळे स्वतंत्र पुरावे मागू नये, कारण त्यांना कार्यालयाकडून मानधन अदा केल्याच्या नोंदी हाच त्यांचा पुरावा असतो. त्यांच्या पावत्या त्यांच्याकडे असतात. अशा प्रस्तावांमध्ये इतर पुरावे जोडलेले असल्यावर सुद्धा अशा प्रेस प्रेस फोटोग्राफर लोकांवर अन्याय झालेले आहेत. नंबर नऊ, ज्येष्ठ पत्रकारांच्या बाबतीत शिक्षणाची अट रद्द करावी, कारण त्या काळात ग्रामीण भागातून शिक्षणाच्या सुविधा नव्हत्या. त्यासाठी ज्येष्ठ म्हणून दोन हजार पंचवीस मध्ये त्यांचे वय साठ वर्ष ज्येष्ठता गृहीत धरावी. शंकरराव चव्हाण सुवर्ण महोत्सवी पत्रकार कल्याण निधी योजना. नंबर एक, शंकरराव चव्हाण निधी योजनेच्या विश्वस्त मंडळाच्या बैठकीत आजारांसाठी ही मदत मिळावी. तो रुग्णालयात भरती असतानाच त्याला योग्य वेळेत ही मदत मिळण्याची कार्यवाही केली जावी. काही आजारांसाठी ही अट रद्द करावी. यासाठी प्रमाणित केलेली झेरॉक्स कागदपत्रे सुद्धा ग्राह्य धरण्यात यावी. नंबर चार, वृत्तपत्र संपादकांचे व लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे शिफारसपत्र असणाऱ्या सर्व पत्रकारांना या योजनेसाठी पात्र समजावे. यासाठी अधिस्वीकृतीची अट शिथिल करावी. या अटीमुळे नव्वद टक्के पत्रकार या योजनेपासून वंचित राहिलेले आहेत. त्यासाठी त्यांना न्याय म्हणून ही तडजोड आवश्यक आहे. नंबर पाच, मयत झालेल्या पत्रकारांच्या पत्नीला किंवा मुलांना किमान रुपये दहा लाखाची मदत या योजनेअंतर्गत शासनाकडून मिळावी. यासाठी सुद्धा अधिस्वीकृतीची अट शिथिल करावी. काही लोकांनी पाच लाख म्हटलंय, आपण दहा लाखाची मागणी केलेली आहे. आजपर्यंत अनेक जाचक अटींमुळे राज्यातील असंख्य पत्रकार शासनाच्या योजनांपासून वंचित राहिलेले आहेत. या सर्वांना या योजनांचा लाभ मिळून शासनाचा विधायक उद्देश खऱ्या अर्थाने सफल व्हावा यासाठी आपल्या आवाहनानुसार आपणास वरील प्रमाणे सुधारणा सुचवून त्या सादर करीत आहोत.
अशीच निवेदने आमच्या ठिकठिकाणच्या जिल्हा संघांकडून सुद्धा पाठवण्यात येत आहेत. कृपया अपेक्षित कार्यवाही होऊन राज्यातील समस्त पत्रकारांना न्याय देण्यात यावा ही नम्र विनंती. अशा प्रकारचं निवेदन आपण पाठवलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी माहिती जनसंपर्काला पाठवलं, रिसीव्ह आपल्याला आलेली आहे. यासोबत महत्वाचा हा विषय आहे.
पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. पत्रकारांवर खूप मोठा विश्वास असतो समाजाचा आणि त्याला जर थोडं वेगळ्या पद्धतीने घेतलं तर त्याच्यावरचा विश्वास निघून जातो आणि म्हणून तो विश्वास जोपासण्यासाठी पारदर्शकता ही अतिशय महत्वाची आहे. तर हे या ठिकाणी दिसतं आणि म्हणून हे तुमचं जे संघटन आहे ते वेगळ्या पद्धतीने मजबूत होण्याचं काम होत आहे. संपूर्ण बऱ्याच ठिकाणी कार्यक्रमाला वगैरे देशमुख साहेब जातात, मोठमोठी मंडळी त्यांच्यासोबत जुळत आहे, लोक तसे जुळत नाही. कुठेतरी तुमच्यामध्ये तथ्य कामाची काही पद्धत असली. आणि दुसरं म्हणजे तुमच्या सगळ्या पत्रकार बंधूंसाठी तर किती छान सांगितलंय आता, खूप चांगल्या गोष्टी आहेत आणि म्हणून हे अतिशय खूप चांगलं काम आपण याच्या माध्यमातून करताय बापूसाहेब. हे असंच तुमचं सुरू राहावं आणि आमच्यासारखे छोटी मोठी काम करणारी माणसं आम्हाला आपण असा सत्कार आमचा करता आणि आमच्याही पाठीवरती म्हणजे या कौतुकाची एक थाप या सगळ्या गोष्टींमधून मिळते, आम्हालाही प्रेरणा येते काम करायला. मी खूप
पत्रकार म्हणून आपल्या राजधानीतून माहिती आयुक्त म्हणून माननीय श्री राहुलजी पांडे हे आता ज्यांचे मुख्य माहिती आयुक्त झालेले आहेत आणि त्याच्यानंतर अमरावती जिल्ह्यातील जे आहे श्री ठाकरे म्हणून आहे, ते जिल्हाधिकारी होते नागपूरला, तेही राज्य राज्य माहिती आयुक्त पदावर विराजमान आहे. माझं माहिती अधिकार हक्क मंचाचं मी संस्थापक अध्यक्ष पण आहे, पण मी यावेळेस देशमुख साहेबांना एक आणखी सांगेन की पत्रकार क्षेत्रातून गेलेले राहुलजी पांडे मुख्य माहिती आयुक्त होऊ शकतात, राज्य माहिती आयुक्त होऊ शकतात. तर आपल्या या संघटनेच्या मार्फती शासनकडे त्यांनी अशी पण मागणी धरावी की जेणेकरून अमरावतीत तरी सुद्धा इथला विदर्भातला जो आहे राज्य राज्य माहिती आयुक्त सुद्धा निवड करण्यात यावा, अशी मागणी होणे गरजेचं आहे. त्याचप्रकारे संघटनेच्या वतीनं जे जे आहे मोफिशियल एरिया ग्रामीणमध्ये जे पत्रकार आहेत त्यांना म्हणजे अनेक अनेक समस्यांना पुढे जावं लागत आहे, त्यासुद्धा त्याकरता सुद्धा त्यांनी पुढाकार घ्यावा.
ज्यांचं वैशिष्ट्य आहे पत्रकारिता तथा माहितीचा अधिकार. माहितीच्या अधिकारावर त्यांची चांगली कमांड आहे. माहितीचा अधिकार आपण सर्व ऐकतो, पण माहितीच्या अधिकाराचा उपयोग फारच कमी लोक करतात, कारण माहिती नाही, माहितीच्या अधिकाराचीच माहिती नाही. तर त्यांनी त्या प्रकार त्यावर एक चांगली पुस्तिका छापली. या ठिकाणी मला वाटतं त्याचं वितरणही झालं होतं, खूप अगोदर आपल्या लोकस्वातंत्र्यामध्ये झालेलं आहे.
तसेच त्यांच्याबरोबर आलेले फोटोग्राफर ते कंटिन्यू उभे आहे आणि आपलं जे जबाबदारी आहे पूर्ण ते पूर्णत्वानं पार पाडत आहे. आमच्या ताई शैक्षणिक क्षेत्रात खरंच त्यांनी एक मानाचा बिंदू आहे. धैर्यशील म्हणजे त्यांचं धैर्य तिथं प्रगट होते. तसेच त्या एक उत्तम शेतकरी आहे आणि मातीशी त्यांची नाळ जुळलेली आहे. खरं ताईचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे आणि अविरत कार्यात असतात. आणि सिद्धेश्वर बापूबद्दल काय सांगावं, चौदाव्या वर्षी तुरुंगात गेले चुकीच्या गोष्टीसाठी, नाही इमर्जन्सीत गेले. तो इमर्जन्सी सांगितलं आणि बाकीच्या लोकांना वाटलं साधं स्वातंत्र्य सैनिक आहे का, वय तर कमी वाटते, पण तसं काही नाही इमर्जन्सीमध्ये. आणि त्यांचा सुद्धा सत्कार झालेला आहे. त्यांना शासनाकडून मला तर मानधन मिळत आहे. असे सर्व आणि श्रोत्याशिवाय वक्त्याला किंमत नाही. तसे तुम्हाला सर्व आले एवढ्या पाण्यात तुमच्या सर्वांचं स्वागत. दीपाताई तुमचं सुद्धा, हा संचालक संचालन करणार आहे जयाताई तुमचं सुद्धा.
एकच
हा त्या माऊली तर नावच नाव माहीत पडले.
याचं नाव माहित असलं पाहिजे की नाही? गव्हाळे, यशोदा गव्हाळे.
यशोदाताई गव्हाळे यांचे स्वागत. पत्रकारिता, माहितीचा अधिकार या दोन्ही बाबीवर खऱ्या अर्थानं आपले संजय बापू देशमुख त्यांनी पत्रकारितेवर आज आपल्या लोकस्वातंत्र्य संघटनेतर्फे जे काही दखल घेतल्या जाते, कोणाची कोणती छोटी मोठी बातमी आली तरी त्याची दखल घेतली जाते. संघटना अनेक आहेत आणि कोणती संघटना हे त्याच्या त्याच्या परीनं कार्य करत असते. पण गेले आता एक चार वर्ष होत आहे संघटना तयार झाली आणि जबाबदारीनं संघटनेचं काय कार्य असावं.
ते तीन पत्रकार आतापासून लागू झाले, एवढे कडक नियम नियम आहेत. तर त्या बापूंनी लगेच मुख्यमंत्र्यांना कसं झाला पाहिजे. संघटन पाणी आहे, बोरगावचा माणूस जर पाण्यात भर पावसात तिथे येते निवेदन द्यायला, आपण पाणी आहे म्हणून कारण कसं सांगू शकणार? हा माणूस आमचा अध्यक्ष अख्ख्या महाराष्ट्रात या आपल्या समस्येचं काम आपलं, पत्रकाराचं काम आपलं, आणि आपण निवेदन आई तर कशीच भेटणार नाही. शासनाने साहेबांनी सांगितले एवढे कडक नियम आहेत, एवढे कडक नियम लादलेले आहेत की कधीही मागच्या वर्षी बावीस अधिस्वीकृत धारक डायरेक्ट वगळले गेले साध्या कारणामुळे.
तर मी पहिल्यांदा त्यांच्याच भाषणापासून सुरुवात करतो सर, की हे एकमेव संघटना अशी आहे की याच्यामध्ये एक छत्री अंमल नाही आहे. म्हणजे मान्य आहे की एक जण टोले घेते पण बाकीचे लोक टेका लावतात बरं, तर त्याच्यामुळे तो प्रश्न नाही आहे. संजय बापू नंतर सुद्धा आपल्याजवळ अशी टीम आहे, राजेंद्र बापू आहेत, म्हणजे उदयजी गाडेकर तर जाऊ दे, आता दीपक शर्मापर्यंतचा आपला एक तरुण मित्र आहे, संदीप देशमुख सारखा कुठं आहे आले सर, thank you. आणि सर्व माझे इथं ज्येष्ठ आणि श्रेष्ठ सर्व माझ्या भगिनी, माझ्या मुली, विषय असा आहे की आजची जी परिस्थिती आहे ही फार विदारक आहे. त्या अध्यक्ष भाषण आहे म्हणून मी दोन शब्द व्यक्त करतो नानासाहेब, की अगर आपको बडा बनना हो, म्हणजे आपल्या जी संघटना आहे त्या संघटनेचं जे वैशिष्ट्य आहे ते काय, अगर आपको बडा बनना हो तो बाज बनो, धोकेबाज नाही. त्याच्यामुळे ही जी संघटना आहे की जिची सुरुवात कुठेतरी गुरुदेव सेवा आश्रममधून एका मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर मुफ्त त्याच्यापासून सुरुवात झाली आणि ज्यांनी ही संघटना स्थापित व्हायच्या अगोदर अनेक पत्रकारांचा सन्मान केला. मग त्याच्यामध्ये अकोल्यातले ज्येष्ठ पत्रकार असतील, अकोला जिल्हा पत्रकार महासंघाचे असतील, म्हणजे सिद्धार्थजी शर्मा असतील किंवा जे जे काही लोक आपल्या अकोल्यामध्ये आहेत त्यांचा सत्कार, यांनी ही संघटना स्थापन व्हायच्या अगोदरपासून त्यांचं हे कार्य आहे आणि त्या कार्यात त्यांनी आपल्याला सामावून घेतलं. म्हणून मी माझ्या सगळ्या सहकार्याच्या वतीनं सगी बापू तुम्हाला धन्यवाद देतो. आणि दुसरी गोष्ट अशी की जी पत्रकारिता आहे याच्यामध्ये सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम आहे, जे पंजाबराव वरांनी सांगितलं की बा छोटे मोठे पत्रकार आहेत बा छोटे मोठे पत्र चालवतात, तर तुम्ही हे लक्षात घ्या राजेंद्र बापू की पत्रकार हा छोटा आणि मोठा नसतो. म्हणजे जे बापूंनी सांगितलं की बा पत्रकार म्हणजे कोणी व्यक्ती कोणी छोटा, किसी के बड़े हो जाने से अपन छोटे नहीं होते, लेकिन खुद को कर बुलंद इतना, तर तुमच्या लेखणीमध्ये दम पाहिजे. तुमचं जे लेखणी आहे त्या लेखणीला कोणीतरी डिक्टेट करतो, कोणतरी तुम्हाला इन्स्टिगेट करतो म्हणून तुम्ही लिहित असाल तर माझं म्हणणं आहे तुम्ही लिहूच नका. कारण की जे चाललेलं आहे किंवा जे तुम्हाला सांगण्यात येतं तेच लिह, एवढंच म्हणायचं, पुढे चालायचं. हा एक पायंडा आपण पाळला पाहिजे. तर तू न्यूनगंड बाजूला ठेवा की माझं पत्र समुद्र साहेब किंवा मी फक्त साप्ताहिकच चालवतो, माझं दो हजारच कॉपी काढतो किंवा पाचशेच काढतो किंवा शंभरच काढतो, परंतु मी म्हणजे जर समजा आज आपण ज्यावेळेस पत्रकारितेचा इतिहास जर बघितला तर जे जे नामवंत पेपर आज आहेत आणि त्या काळामध्ये ज्या लोकांनी आपल्याला म्हणजे समाजाला पत्रकारिता दिली, म्हणजे बाळशास्त्री जांभेकर साहेबांपासून जर आपण बघितलं तर त्यांच्या पत्रकारांची संख्या कमी होती, परंतु लेखणीत दम होता, म्हणून आजही ते इतिहासात त्यांची नोंद आहे.
तर हा गोड गैरसमज दूर करा तुम्ही की बा एवढ्या मोठ्या पेपरांमध्ये माझं साप्ताहिक कसं चालेल, कसं नाही. तुमच्या लेखणीत दम पाहिजे. मी साप्ताहिक किसानचा प्रत्यक्षदर्शी व्यक्ती आहे. बाजीराव पाटील आणि स्वर्गीय विशंभरसा टाकवाले, म्हणजे आता अनिल भाऊ नाही आहे, त्यांचा मानसपुत्र आहे की साप्ताहिक किसान हे ज्यावेळेस निघायचं तर त्यावेळेस दर शनिवारी ते निघायचं, तर शनिवारी सकाळी पासून त्या पेपर घ्यायसाठी गर्दी मी बघितलेली आहे. छोटे छोटे लोक, छोटे छोटे पेपर, परंतु बदलांजी बियाणींनी त्यांच्यापासून आदर्श घेऊन दैनिक मातृभूमीची सुरुवात केली. आणि दैनिक मातृभूमी हा जो विषय आहे तर तो मी म्हणजे त्याची प्रक्रिया जोडून बघितलेली आहे. मला छपाईचं काम मी खिळे जोडलेले सुद्धा आहेत, म्हणजे मी हा शब्द नाही आहे, परंतु मी त्या कालापासून पत्रकारिता पाहतो आणि आजच्या पत्रकारिता ज्यावेळेस मी बघतो तर मला कुठंतरी खंत वाटते की कुठंच आपल्या आपल्या सध्या काही मोजके एखाद दोन जर सोडले तर स्वतःचा विचार प्रकट करणाऱ्यांची संख्या फार कमी आहे. आम्ही संपादकीय हे सुद्धा चोरतो, कारण की मला वाचनाची आवड आहे. मी प्रत्येक वेळेस बापूंनी लिहिलेला संपादन असलं तर मी त्यांना विशेष करून फोन करतो, मला आवडलं तर. का माहिती आहे का की खऱ्या खोट्यांची दुनिया जास्त इथं झालेली आहे आणि बस कट कॉपी पेस्ट, तर तो त्याच्यातून तुम्ही बाहेर पडा, स्वतंत्र तुमचा एक विचार द्या. मी हे एवढंच म्हणतो की म्हणजे कसं की मी निराश नाही आहे आणि ज्या ज्या वेळेस काळोख अंधार वाटतो ना तर पहाट जवळ असते, एवढं लक्षात ठेवा. आणि भरोसा कोणाचा नाही आहे. आज समजा ठीक आहे, दोनशे चाळीस लोकांनी विमानाचं तिकीट काढलं, त्या विमानात ते बसले म्हणून ते समजा त्यांचा ऍक्सिडेंट झाला. अहो ते मुलं काय करत होते हो, डॉक्टर होते, होतकरू डॉक्टर किंवा होणारे डॉक्टर्स किंवा तिथं जे त्यांच्या बरोबर लोक होते त्यांना तर ध्यानीमध्ये काहीच नाही, तर त्यांच्या दैनंदिनीमध्ये हे होते ना. तर फक्त एवढं लक्षात ठेवा की इथं अमर कोणी नाही, इथं अमर कुठलाच विचार नाही. इथलं शाश्वत सत्य हे आहे की ज्या ज्या दिवशी तुम्ही जन्माला आला त्याची तारीख तरी माहीत असते, परंतु मृत्यूची तारीख कोणालाच कळलेली नाही. म्हणून फक्त मी शेवटचं एवढंच बोलेल की मौत के बाद जिंदगी है कि नहीं पता नहीं, मौत के बाद जिंदगी है कि नहीं पता नहीं, उससे बड़ा सवाल यह है कि क्या मैं मरने के पहले जिंदा हूं. धन्यवाद.